नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. आज की नाही आपण दिवाळी स्पेशल रवा बेसनचे लाडू बनवणार आहोत. खूप सुंदर हे लाडू लागतात खायला आणि एकदम साधी सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठे स्किप करू नका. हे लाडू अगदी पेढ्यासारखे एकदम मऊसूत होतात आणि खूप छान लागतात चवीला. तुम्ही बघू शकता किती सुंदर आपला हा लाडू तयार झालेला आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्यासाठी सर्वात आधी इथं मी 1 वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा, 1 वाटी बेसन, पाऊण वाटी तूप घेतलेला आहे, वेलची आणि 1 वाटी पिठी साखर घ्यायची आपल्याला. याचं तुम्हाला की नाही वजनी प्रमाण पण सांगते मी, जर तुम्हाला वजनी प्रमाणे करायचे असतील तर तेही सांगते. तर सर्वात आधी इथं गॅसवरती की नाही कढई ठेवली आहे, जाडबुडाची कढई घ्यायची थोडीशी आणि मोठी कढई घ्यायची. आता की नाही कढईमध्ये तूप घालणार आहोत, त्यातलं थोडंसं तूप मी बाजूला काढून ठेवणार आहे आणि बाकीचं तूप कढईमध्ये घालणार आहे. आता की नाही इथे बघा मी बेसन पीठ आधी घेतलेलं आहे. बेसन पीठ आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. 1 वाटी बेसन पीठ, वजनी प्रमाण म्हटलं तर 200 ग्रॅम बेसन पीठ आहे हे. तर बेसन पीठ मी गाळून घेतलेलं आहे आधीच. तर बेसन पीठ आपल्याला एखादा मिनटं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे, खूप जास्त नाही भाजायचं. एखादा मिनटं बेसन पीठ भाजून झालं की आता त्यामध्ये आपण रवा घालणार आहोत. रवा पण 1 वाटी घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हटलं तर 250 ग्रॅम म्हणजे 250 ग्रॅम रवा घेतलेला आहे. 1 वाटी रवा आहे, पण रवा ना वजनाने थोडासा जास्त भरतो आणि बेसन थोडंसं हलकं असल्यामुळे वजनाने कमी भरतं. आता रवा आणि बेसन आपल्याला की नाही भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. इथे बघा थोड्याशा गाठी झालेल्या आहेत रव्याच्या आणि बेसनच्या. तर त्या गाठी बघा मी अशा पद्धतीने की नाही झाऱ्याच्या साहाय्याने मोडून घेते. पूर्ण झाऱ्याच्या साहाय्याने की नाही आपल्याला गाठी पूर्ण मोडून घ्यायच्या आहेत आणि एकदम लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला हे भाजून घ्यायचे. थोडासा वेळ जातो पण खूप छान असं आपल्याला हे रवा बेसन खमंग भाजून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही हे रवा आणि बेसन भाजाल ना तितके आपले लाडू चवीला छान होतात. तर इथे बघा झाऱ्याच्या साहाय्याने जे काही गाठी झालेल्या होत्या ना त्या मी मोडून घेतलेल्या आहेत सर्व फोडून. आता हा रवा आणि बेसन जे आहे ना ते मी साधारण एक 30 मिनटं भाजून घेतलेलं आहे लो टू मीडियम गॅसवरती. तर बघा इथे छान असा आपला हा रवा बेसन भाजून तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. हे छान भाजलं ना याचा वासही खूप छान खमंग येतो, लगेच कळतं भाजलेलं आपल्याला. बघा इथे की नाही असा गोळा तयार होतोय ओलसर असा, म्हणजे खूप सुंदर असं आपलं हे पीठ भाजून तयार झालेलं आहे. आता की नाही इथं 1 वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे. ज्या वाटीने आपण रवा बेसन पीठ मोजून घेतलं होतं ना त्याच वाटीने 1 वाटी पिठी साखर घ्यायची आहे आपल्याला. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता पिठी साखर मी रवा बेसनमध्ये घालून घेते. गॅस बंद करून द्यायचा आहे आता. आणि हे जे पिठी साखर, रवा आणि बेसन आहे ना हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. झाऱ्याच्या साहाय्याने बघा मी पूर्ण याला मिक्स करून घेते. गॅस बंद करून दिलेला आहे. ज्या काही गाठी तयार झालेल्या आहेत त्या फोडून घ्यायच्या आहेत. साखर घातल्यामुळे थोड्याशा गाठी तयार होतात. हे की नाही आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं वेलची पूड घेतली आहे थोडीशी, साखरेमध्ये मी बारीक करून घेतली वेलची, ती घातलेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे आपल्याला हे.
सर्व गाठी ज्या झालेल्या आहेत ना त्या फोडून घ्यायच्या आहेत आणि हे की नाही मी आता झाकून एक 5 ते 10 मिनटं ठेवणार आहे. गॅस बंद करून दिलेला आहे आणि एक 5 ते 10 मिनटं झालेले आहेत. आता यामध्ये की नाही आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, काजू, बदाम, बेदाणे. फक्त मी इथं काजू बदाम घातलेला आहेत, मनुके घातले नाहीत, माझ्या मुलांना आवडत नाहीत म्हणून. आणि पिस्ता जो आहे ना तो मी पुढे वापरणार आहे लाडू बनवण्यासाठी. पुन्हा एकदा हे छान असं मिक्स करायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. एक 3 ते 4 चमचे तूप माझं शिल्लक राहिलेलं आहे, ते मी थोडंसं बाजूला काढून ठेवलं होतं परत वापरण्यासाठी. पण इथं जे लाडूचं मिश्रण आहे ना आपलं खूप छान तयार झालेलं आहे, ओलसर तयार झालेलं आहे. जर तुमचं मिश्रण थोडंफार ड्राय झालं असेल ना तर तुम्ही ते तूप ॲड करा, पण माझं खूप सुंदर तयार झालं. इथे बघा लाडू वळला जातोय छान. आता एक 5 ते 10 मिनटं हे जे लाडूचं सारण आहे ना थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे आणि लाडू बांधून घ्यायचे. तिथे बघा किती सुंदर असा आपला हा लाडू तयार होतोय, बघू शकता तुम्ही. जर तुमचं हे मिश्रण जे आहे ना बऱ्यापैकी ड्राय झालं असेल ना तर हे जे मिश्रण आहे ना थोडंसं मिक्सरला पल्स मोडवरती तुम्ही फिरवून घ्या, म्हणजे लाडू खूप छान तयार होतात लगेच. मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाडू छोटे मोठे बांधू शकता. इथे मी लाडू खूप छान बांधून घेतलेला आहे बघा, थोडासा पिस्ताही लावलेला आहे. सुंदर असे आपले हे लाडू तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. अगदी शेवटचा लाडूसुद्धा खूप छान तयार झालेला आहे आपला, इथे बघा तुम्ही. दिवाळीच्या फराळच्या रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की बघा. खूप साध्या आणि सोप्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. तर इथे बघा आपले रवा बेसनचे लाडू तयार झालेले आहेत. अगदी कमी वेळामध्ये हे लाडू तयार होतात, बिलकुल वेळ लागत नाही आणि खायला तर खूप मस्त लागतात. अगदी पेढ्यासारखे मऊसूद हे लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू बनवायला ना खरंच खूप सोपे आहेत, कुणीही बनवू शकतो, इतके सोपे हे लाडू आहेत. तर मस्त असे आपले हे रवा बेसनाचे लाडू तयार झालेले आहेत. या दिवाळीला तुम्ही नक्की बनवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.